सोशल मीडियावर कायम अनेक वयोगटातील नागरिकांचे डान्सचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधीकधी अनेक जण डान्स करण्यासाठी लाजत असतात, तर कधी बेधुंद होऊन डान्स करत असतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक डान्सचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एका कार्यक्रमादरम्यान एका काकांनी जबरदस्त डान्स केलेला. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत एक कार्यक्रम दिसत आहे, ज्या कार्यक्रमात अनेक वयोगटातील सदस्य दिसत असून दरम्यान एक काका आहेत, मराठी गाण्यावर डान्स करत आहेत. एवढेच नाही तर काकांसोबत एक काकी आहेत, ज्याही त्यांच्या तोडीस तोड डान्स करताना दिसत आहेत. दोघांचा डान्स तेथील एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केलेला आहे. डान्स व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील इंडियन फेस्टिवल डान्स इव्हेंट्स या अकाउंटवर पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तब्बल 34,000 नेटकऱ्यांनी व्हिडिओला लाईक्स केलेत, तर व्हिडिओचे व्ह्यूज दिवसेंदिवस वाढत आहेत. सोशल मीडियावर यापूर्वी या काकांचे डान्सचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते. सध्या व्हायरल व्हिडिओ पाहून अनेकांनी प्रतिक्रिया केलेल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिले आहे की टॉपचा विषय काका, तर दुसऱ्या एका युजरने लिहिले आहे की कामत काका नातखुळा माणूस. शिवाय अजून एका युजरने लिहिले की ह्यापेक्षा बाजूचा काका हार्ड आहे. अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत.